सांतिनेज येथील स्मशानभूमीच्या भिंतीचा काही भाग कोसळला असून सुरक्षित असलेली भिंत देखील कोसळण्याच्या स्थितीत आहे. या घटनेत भिंतीवर मृतांच्या स्मरणार्थ लावण्यात आलेले कोनाडे योग्यरित्या पुनर्स्थापित करण्यासाठी पणजी महानगरपालिकेनं नोटीस जारी केली आहे. त्यानुसार मृतांच्या नातेवाईकांना 31 जुलै रोजी स्मशानभूमीत उपस्थित राहण्याचं आवाहन पालिकेनं केलंय. मात्र नातेवाईक उपस्थित न राहिल्यास पालिकेकडून होणाऱ्या पुढील कारवाईबाबत पालिकेला जबाबदार धरले जाऊ शकणार नाही असं जारी करण्यात आलं आहे. अनेक जण कामानिमित्त परदेशी असून सर्वांना उपस्थित राहणं शक्य होणार नसून पालिकेनं अशा पद्धतीची जारी केलेली नोटीस अन्यायकारक असल्याचं मत स्थानिकांनी व्यक्त केलंय.
वय, हांवें पळयलें आतां कालूय आमचो सीसीपीचो मेयर आहा पळय, तेणें एक प्रेस नोट दिल्ल्या कडेन आहा, जी कोलॅप्स जाल्या पळय वॉल हेचे सिमेंट्रीची, सांतिनेज सिमेंट्रीची, आनी तेका निचेस आहा पळय, हेका आमी निचेस म्हणटा. हे आतां हें हें आहा दिश्टी पडटा पळय तें हे आतां एक तेका एक सेंटिमेंटल वेल्यू आहा, सेंटिमेंटल वेल्यू आहा आनी एक आपणाचो फॅमिलीचो एक कहो म्हणून तेका दोन हिंगा आमी आमची हें आहा लास्ट हें रायट्स करून आमचे लास्ट आफ्टर 3 इयर्स आमी थिंगा तेमची एक रेलिक्स हे म्हणून आमी हें घालता. तर हांव एक सांगूंक सोदतां की आमकोडेन जायती ग्रेस्ताय आसता, जायती आसता, पूण हें आमचें एक निमाणें घर. हें निमाणें घराक लागून आमकां हालीं तीन वर्सांचो हिंगा आमची डेड बॉडी 3 वर्सांचो आमकां वेल्यू हो आमकां हालीं 3 वर्सां हो लेगून आमचो परमनंट न्हू. आनी जो पळय आमचें एक हें दवरता,
मेमरी.
मेमरी दवरता, सेंटिमेंटल वेल्यू ती हितून आमी हितून हें घालून हे हितून निचान दवरता. सो तेंच आयज कोलॅप्स जालां आनी जावं तें इनिशिएटीव घेतलां ना, चर्चीन इनिशिएटीव घेतलां वो आमच्या सीसीपीन इनिशिएटीव, व्हेरी गूड. पूण हांव हितून हे एक सांगोंक सोदतां, जे आमचे लोक जायते भायर आहात, तेणी एक 31 लेगून मातशें डेडलायन दिल्ल्या कडेन आहा, एक मिटींगेक आपयल्ल्या कडेन आहा. हे पळय हें मोडपाचें आहा आनी हेचेर री हें कन्स्ट्रक्शन करपाचें आहा. सो हो म्हजो एवेन हें करता, आवाज दिता, जे लोक पळय हिंगा भायर आहात आनी हेंकां येवपाचें ना, हो सेंटिमेंटल वेल्यू हें आहा, सेंटिमेंटल हेचो वेल्यू आहा आनी तेणी पळय आपणाचो हेस करून हो पळय नीच घेतलेल्या कडेन आहा, ते सगळे हिंगाच आसतले म्हणून ना, पूण तेंचोय जावं कोण पावना जाल्यार तेंच्या कुशीन काडून आनी सायडीक करून तेंचे आहा पळय ते करचें म्हणून हो म्हजो रिक्वेस्ट सीसीपी. सो हेचेर हे हेचो सेंटिमेंटल हर्ट, सेंटिमेंट हर्ट करचें न्हू, हें परतून अशें बांदून तांकां दिवचें आनी हे नीच आहा पळय ते दवरचें.
पूण आतां हे पडला पळय कॉलेजा, तेच्या वॉलीचेरूय तुमचे ते तशें हें आसतलें.
मेमरीज दवरता ती तेंचे कितें कशें कितें?
तेकाच लागून हे पळय थोडे आतां ही पडल्या पळय ते पळय मातशें हिंगा दाखय. हे पळय हे आतां हे पळय पडलेले हे फुटलेल्या कडेन आहा तेच आतां हे तुका सगळे आतां मार्बलाचेर वो ग्रॅनायटाचेर पळय आहा तेन्नी तितून आमचे एक लास्ट एक बॉडीचे हें आसता, हाडांचें हें आसता, घालतात आमी हें करून एक लास्ट मेमरी दवरता आमची फॅमिलीचे. आनी तेच आतां पडलेल्या कडेन आहा. हे तर आमचे परमनंट न्हू. हे पळय ग्रेप्स आसता ओन्ली फॉर 3 इयर्स आसता, ते आमचे परमनंट न्हू. परमनंट आमचे कितें दवरता एक मेमरी दवरता जाल्यार ते तेच आतां पडोन येयल्ल्या कडेन आहा. आनी हांव जाणा ते हें कोत्तलेच म्हणून जेन्ना जे पळय इनिशिएटीव घेतला आनी तेणें पळय दाखयलां. म्हजो एकूच रिक्वेस्ट, जे आतां कोण पावनात तेणें मिटींग दवरल्या, कोण कोण पावनात न्हू तेंचे एक सेंटिमेंटल व्हॅल्यू कुशीन हें करचें आनी बांदतोच मागीर ते हारले पळय त्या जाग्याचेर ती हें करचें म्हणून.
आमी मारियन बाब पळयला की फाटल्यान आतां.